आंबेगावकरांच्या माथी कचरा प्रकल्प कुणी लादला? आमदार विजय शिवतारे यांचा संतप्त सवाल. पुणे मनपा निवडणुकी अगोदर प्रभाग क्रमांक 38 मध्ये श्रेयवादाची लढाई. पुणे महानगरपालिकेच्या 5 कोटी रुपये निधीतून होत असणारा जांभुळवाडी तलाव आंबेगाव खुर्द येथील 75 मीटर लांबी व 12 मीटर रुंदीचा ओव्हरब्रिज कलवर्ट भूमिपूजन समारंभावरून चांगला कलंगीतुरा रंगताना पाहावयास मिळत आहे. आमदार विजय शिवतारे यांच्या हस्ते पूर्वनियोजित भूमिपूजन कार्यक्रम असताना त्या अगोदरच राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या स्थानिक नेत्याकडून भूमिपूजन करण्यात आले. यावरून आमदार शिवतारे चांगलेच संतापल्याचे पाहायला मिळाले. दरम्यान या कामाचे भूमिपूजन पुन्हा आमदार शिवतारे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिवतारे बोलत होते. 5 वर्षे सत्तेत असताना काय केले? आंबेगावकरांना नरक यातना देणारा कचरा प्रकल्प कोणी आणला? प्रकल्पामध्ये भागीदारी कुणाची? असा सवाल शिवतारे यांनी उपस्थित करत नाव न घेता राष्ट्रवादीच्या नेत्यावर जोरदार हल्ला चढवला. पुढे बोलताना शिवतारे म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या माध्यमातून आंबेगावचा कचरा प्रकल्प लवकरच आम्ही बंद करणार आहोत. तसेच आंबेगाव बुद्रुक, आंबेगाव खुर्द, दत्तनगर, जांभुळवाडी, कोळेवाडी या भागातील पाणी, वीज, ड्रेनेज, रस्ते आदी मूलभूत प्रश्नांवर आम्ही कायमस्वरूपी उपाययोजना करत आहोत. या कामांचेही श्रेय घ्यायला देखील येणार का, असा सवाल विजय शिवतारे यांनी केला. या भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी श्रीकांत लिपाणे, संतोष ताठे, संदीप बेलदरे, रामभाऊ लगड, महेश भोगावडे, वनिता जांभळे, सुरेखा पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
हा तलावाचं काम जसं मी सांगितलं 5-6 दिवसात टेंडर निघतंय. शिवाळवाडीचं एक टेंडर माझ्याच मतदारसंघातलं तेही निघतंय, ते 36 कोटीचं आहे, हे 56 कोटीचं आहे. निवडणुकीच्या अगोदर सगळी कामं सुरू झालेली असतील. त्यामुळे कोण आपले काय त्या कचरा डेपो कशाला आला इथे, कशाला आलाय तो कचरा डेपो? बंद करणार म्हणजे करणार. आम्ही सगळे महायुतीचे लोक, मुख्यमंत्र्यांना मी बोललोय, अजितदादांना मी बोललोय, शिंदे साहेबांना मी बोललोय. सुका कचरा म्हणून तिथे आणायचं आणि ओला कचरा जाऊन लोकांचं नरक यातना करायला कोण पार्टनर आहे याच्यामध्ये? कोणी आणला हा कचरा डेपो?
जागा कोणाची होती? आणि म्हणून तुम्हाला कुठे फेडणार आहे पाप, ते पाप तुम्हाला येत्या निवडणुकीमध्ये लोक पूर्णपणे जनता भुईसपाट करून टाकेल. आणि परत नाव घेऊ नका. Vijay Shivtare हवेत बोलत नाही, पुरावे सकट आणि भल्या भल्यांना पुरून उरणार आहे. त्यामुळे उगाच आपलं मोठा घास घेऊ नका की बाबा आमचे क्रेडिट घ्यायला आले, काम आम्ही केलं. अरे बाबा 2017 ते 2022 5 वर्ष तुम्ही सत्तेत होता. काय म्हशी वापरत होता का म्हशी? हा, त्यावेळेस का नाही केलं? त्याच्यानंतर 3 वर्ष गेली, मी आमदार आता 24ला झालो. त्यामुळे आता प्रशासन आहे, तुम्ही घरी बसलेला आहात. आता नवीन निवडणुका होतील आणि त्याच्यानंतर कायमस्वरूपी तुम्हाला घरी बसवलं जाईल. विजय बापूच्या नादी लागून त्या असल्या भानगडी करू नका, कारण आता सगळ्यांना माहित आहेत महाराष्ट्रभर.
पद्धतशीर कार्यक्रम केला जाईल.
ते कार्यक्रम तर होणारच आहे त्यांचा. निकरत्या लोकांना निवडून दिलं नाही पाहिजे लोकांनी. आणि म्हणून चांगली माणसं, संदीप असेल, आमचा श्रीकांत असेल, ही चांगली चांगली मुलं मी देणार आहे. तरुण लोकांसाठी झटणारी मंडळी देणार आहे.
की जर तुम्ही जर काम केलं तर श्रेय घ्या, पण काम नसेल केलं तर नको त्या ठिकाणी श्रेय घेण्याचा या ठिकाणी खटाटोप करू नये. कारण आपण जर पाहिलं तर जनतेची तुम्हाला जर कामच करायची होती तर ज्यावेळेस तुम्ही सत्तेत होता त्या काळात करायला पाहिजे होती. त्या काळात आज तुमच्यामुळे आमचा दत्तनगर आंबेगाव परिसर हा 10 वर्ष मागे गेला आहे. आज ह्या दत्तनगरमध्ये जी डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होती त्या पूर्ण थांबली होती, पण आज बापूंच्या रूपाने आज या दत्तनगर आंबेगावचा खऱ्या अर्थाने विकास हा सुरू झाला आहे. कारण आपण जर पाहिलं, बापू जेव्हापासून आमदार झाले तेव्हापासून जे कामं झपाट्याने होत आहेत तर प्रचंड ताकदीने या ठिकाणी कामं होतात. आपण जर पाहिलं तर देशात आपल्या भारतीय जनता पार्टीचं नरेंद्रजी मोदी साहेब, त्याचप्रमाणे देवेंद्र साहेब, शिंदे साहेब, अजितदादा यांच्या मार्गदर्शनातून या महायुतीतून खऱ्या अर्थानं बाप्पू हे प्रचंड बहुमताने आंबेगाव या परिसरातून एक चांगल्या मताधिक्याने निवडून आले.